H M Ghatmatha news.
विटा येथे बहिर्जी नाईक औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन विविध उपक्रमाने साजरा. रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी बहिर्जी नाईक औद्योगिक प्रशिक्षण संस्था विटा येथे स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय युवा दिन विविध उपक्रमाने साजरा करण्यात आला. या अंतर्गत गेल्या सप्ताहात स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त वक्तृत्व निबंध व चित्रकला स्पर्धा तसेच संस्था स्तरावरील अंतर्गत क्रीडा स्पर्धा यामध्ये क्रिकेट, व्हॉलीबॉल, कबड्डी, कॅरम इत्यादी स्पर्धा घेऊन युवकांच्या कलागुणांना वाव मिळावा असे प्रयत्न करण्यात आले व या घेतलेल्या विविध स्पर्धांमध्ये यशस्वी झालेल्या प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकांच्या स्पर्धकांना, संघांना पारितोषिक देऊन प्रमाणपत्र वितरित करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे प्राचार्य श्री आर पी पवार यांनी संस्थेच्या प्रशिक्षणार्थ्यांना व माजी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेतील सर्व व्यवसाय निर्देशक, गट निर्देशक व चतुर्थ श्रेणी कर्मचारी उपस्थित होते.
स्वराज्याच्या प्रेरणा, स्वराज्य रक्षक संभाजीराजे आणि शिवाजी महाराज यांच्यावर यांचा प्रभाव होता, अशा राजमाता जिजाऊ आणि युवकांच्या आयडॉल म्हणजे स्वामी विवेकानंद यांच्या जयंती आणि या जयंतीचा औचित्य साधून आपल्या संस्थेमध्ये आज आपण युवा दिन साजरा करतोय. संचालनाच्या सूचनेप्रमाणे आपण गेल्याच आठवड्यात संस्थेमध्ये क्रीडा स्पर्धा पण आपण घेतल्या चार दिवस. तर या सगळ्याच्या एक संयुक्त कार्यक्रम इथं आज आपण आयोजित केला होता, पण आमदार साहेब आज काय उपस्थित होतील अशी आपण अपेक्षा धरून हा कार्यक्रम चालू करतोय. तर या कार्यक्रमाचा अध्यक्षस्थान आपल्या संस्थेचे प्राचार्य माननीय श्री पवार सरांनी स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. प्रतिमा पूजन झाल्यानंतर संस्थेच्या प्राचार्याने आता तुम्हाला बराच वेळ मार्गदर्शन केले, तरी पण या कार्यक्रमाचं जे आयोजन आहे आणि का केले गेलं त्याच्याबद्दल एक दोन शब्द मनोगत व्यक्त करा अशी मी त्यांना विनंती करतो.
माझ्याबरोबर काम करणारे माझे सर्व सहकारी, या विटा आटपाडी भागातील ग्रामीण भागातून आपल्या संस्थेत शिक्षण घेणारे माझे प्रशिक्षणार्थी, तसेच H M GHATMATHA या चॅनलचे किंवा पत्रकारितेचे लोकप्रिय असे मुलानी साहेब आणि बंधू आणि भगिनींनो, आपण गेल्या चार दिवसांपासून स्वामी विवेकानंद यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधून सप्ताह साजरा करतो, युवा सप्ताह. त्या अंतर्गत वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, त्यानंतर क्रीडा स्पर्धा यांचं आपण आयोजन करून आपल्या युवकांमधील क्रीडा गुणांना वाव मिळावा व त्यांच्यातील जे न दिसणारे जे काही गुण आहेत चांगले ते आपल्याला बघायला मिळावे किंवा त्यांनी त्याचं खरोखर स्वाद घ्यावा यासाठी आपण संस्थास्तरीय क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलेलं होतं. आणि त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी व आपल्या स्टाफनी उत्स्फूर्तपणे सहभागी घेऊन त्या क्रीडा स्पर्धा अत्यंत चांगल्या वातावरणात पार पाडलेल्या आहेत. आणि जे जिंकलेले आपले स्पर्धक आहेत, विजेते संघ आहेत, त्यांचं मी या ठिकाणी प्रथम खूप खूप अभिनंदन करतो. आणि आत्ताच अर्ध्या तासापूर्वी मी तुम्हाला जे काही सांगितलं, ज्या राजमाता जिजाऊ असतील किंवा स्वामी विवेकानंद असतील यांच्या आपण जयंतीनिमित्त या ठिकाणी कार्यक्रम करतोय, तर त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला हेच घ्यायचं आहे की त्यांचे आचार विचार, त्यांनी आपल्या देशाच्या प्रती केलेले योगदान हे खूप महत्वाचं आहे. आपण सुद्धा त्यांचे विचार आचार आपल्या आचरणातून दाखवावेत आणि एक टक्का का होईना पण त्यांच्यातलं आपल्याला काहीतरी घेता यावं या भावनेतून आपण सुद्धा या थोर महाविभूतींना या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत. मी वेळोवेळी सांगत असतो की आपण या संस्थेत फक्त वर्ष दोन वर्ष कालावधीसाठी तुम्ही समोर बसलेले येत असता आणि तुम्हाला मार्गदर्शन करणारे जे आमचा स्टाफ आहे, जो शिक्षक स्टाफ आहे, तो वर्षानुवर्ष ज्ञानार्जनाचं काम करतोय. चांगले युवक घडावेत, कौशल्य मिळावं विद्यार्थ्यांना, ते त्यांच्या पायावर उभे राहावेत, त्यांनी आपल्या स्वतःच्या कुटुंबाला हातभार लावावा, समाजाला हातभार लावावा, या उद्देशानं आम्ही सतत काम करत असतो.
अजूनही आपण बरेचसे उपक्रम या संस्थेत वेळोवेळी घेणार आहोत, परंतु मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला तर आणि तरच आपण अशा विविध क्रीडा स्पर्धा किंवा निबंध स्पर्धा अशा घेऊ शकतो. आपल्याला येत्या काळात संस्थेसाठी एक व्हॉलीबॉलचं चांगलं ग्राउंड तयार करायचं आहे, कबड्डीचं ग्राउंड तयार करायचं आहे की जेणेकरून आपण प्रत्येक बॅचला रोज एक तास तिथं सरावासाठी देणार आहोत आणि त्यामधून आपल्या विद्यार्थी चांगले घडावेत. ज्या मातीत आपण वाढलो त्या मातीशी आपण एकरूप व्हावं म्हणून आपण कबड्डी सारखे, व्हॉलीबॉल सारखे अगदी ग्रामीण भागातील जे काय क्रीडा प्रकार आहेत ते घेऊन आपण वेळोवेळी तुमच्या कलागुणांना वाव देणार आहोत. तर मी पुन्हा एकदा स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांना विनम्र अभिवादन करून तुम्हा सर्वांना हा युवा सप्ताह चांगला जावो अशी सदिच्छा देऊन माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.
इथं करण्यात येत आहे. मी पांचाळ सरांना विनंती करतो की त्यांनी सदरील क्रीडा स्पर्धेची आणि निबंध स्पर्धेची नावं द्यावीत आणि त्यांना प्रमाणपत्राचं वाटप करावं.
संस्थेमध्ये संस्थास्तरीय विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तर आता ज्यांची नावं घेणार आहे त्यांनी पुढे येऊन प्रमाणपत्र स्वीकारायचे. तर सर्वात प्रथम निबंध स्पर्धा घेतली होती आपण बहिर्जी नाईक यांची यशोगाथा व योगदान या विषयावर. यात प्रथम क्रमांक रोहित संजय शिंदे यांनी पुढे यायचे. त्यानंतर द्वितीय क्रमांक महेश आनंदा माने मशिनिस्ट. तृतीय क्रमांक सलोनी संतोष तिकवडे. तृतीय क्रमांकामध्ये आणखी एक साहिल शिंदे वेल्डर, साहिल लोंढे. आयोजन केलं होतं आत्मनिर्भर भारत या विषयावरती. यात प्रथम क्रमांक आहे रोहित शिंदे. द्वितीय क्रमांक अनुष्का संजय देवकुळे, संजना कांबळे. तृतीय क्रमांक मध्ये अक्षय संतोष कांबळे, मनोहर गोंधळी. क्रिकेटसाठी प्रथम क्रमांक पेंटर जनरल, सगळ्या टीमने यायचे. द्वितीय क्रमांक ड्राफ्ट्समन सिव्हिल, ड्राफ्ट्समन सिव्हिल.
यानंतर दोनशे मीटर रनिंग स्पर्धा घेण्यात आली होती. यामध्ये अं, मुलाचे नाव आहे संकेत राजाराम कावरे, वेल्डर. स्थान द्यायचं आहे. त्यानंतर द्वितीय आहे प्रथमेश माळवे, वेल्डर. त्यानंतर तिसरा क्रमांक आहे सार्थक बोरकर, टर्न. त्यानंतर शंभर मीटर रनिंग स्पर्धा घेतली होती मुलींची. यामध्ये सोनाली वाघमारे याचा पहिला नंबर आला, प्रथम क्रमांक. द्वितीय क्रमांक संजना कांबळे, डीसी. तृतीय क्रमांक अनुष्का देवकुळे, डीसी. आणि जिल्हा स्त- स्तरावरती तंत्र प्रदर्शन स्पर्धा झाली होती. यामध्ये प्रथम क्रमांक मशिनिस्टला मिळाला आहे. तर मी पाटील सरांना आणि सर्व ट्रेनिंगना पुढे येण्यासाठी आमंत्रित करतो. आमंत्रित करतो, त्यांनी पुढलं मार्गदर्शन करावे.
लक्ष द्या. बक्षीस वाटपाचा कार्यक्रम झाल्यानंतर हे नंबर काढण्यासाठी पर्यवेक्षक म्हणून कट्टे मॅडम, चव्हाण सर आणि स्पर्धा संपन्न करण्यासाठी आपल्या स्टाफमधील सगळ्यांनीच परिश्रम घेतलं. Sandeep Patil sir, Bhosale sir, Sumit Patil sir, Mane sir, Deepak Patil sir या सगळ्यांचं संस्थेतर्फे हार्दिक हार्दिक आभार. त्याच्यानंतर या पुढच्या ज्या स्पर्धा आहेत त्या सांगलीला होणार आहेत व्हॉलीबॉलच्या. तर व्हॉलीबॉलच्या प्रॅक्टिसमधनं जे आम्हाला चांगले वाटतील तेवढे प्लेयरांची निवड केली जाईल आणि ते प्लेयर्स पुढं काय केले जातील, सांगलीला पाठवले जातील. कारण तुम्ही साहेबांनी सांगितलं तुम्हाला की थोडंसं भांडणाचं गालबोट लागतंय. आपण रोज एकमेकाची तोंड बघतो आणि परत बाहेरची मुलं घ्यायची, इकडची इकडची मुलं आणायची, भांडणं काढायची आणि हे काही चांगली गोष्ट नाही. त्याच्यामुळे आपण व्हॉलीबॉलच्या पण स्पर्धा घेणार होतो, खो खोच्या घेणार होतो, कबड्डीच्या घेणार होतो. पण आता नेट प्रॅक्टिसमध्ये जे कोण चांगली अकरा काय असेल ती संख्या तेवढीच आपण काय करायची, संस्था स्तरावरून आपल्या जिल्ह्याला मुलं पाठवायची. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी, या क्रीडा स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सगळ्या स्टाफ बरोबर तुम्ही विद्यार्थ्यांनी, प्रशिक्षणार्थींनी सगळ्यांनी सहभाग घेतला, उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि आपल्याला समाज कल्याणचे जे साहेब आहेत त्यांनी त्यांचं ग्राउंड उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल त्यांचंही आपल्या संस्थेतर्फे हार्दिक हार्दिक आभार. आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. या कार्यक्रमासाठी पत्रकार Shri Habib Mulani, H M Ghatmatha news यांनी आपल्यासाठी बराच वेळ झालं ते सुहासभैया येणार म्हणून इथं आपल्यासाठी त्यांनी वेळ दिला होता, त्याबद्दल संस्थेतर्फे त्यांचा हार्दिक हार्दिक आभार. आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
H M Ghatmatha news.